नमस्कार. आज या ठिकाणी पत्रकार परिषद ही घेण्यामागचं कारण Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बांदा शहर यामार्फत ही पत्रकार परिषद आज घेण्यात येत आहे. आणि सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचाच शहर प्रमुख आहे. त्याबद्दल कोणीही आपलं कुठचं भाकीत करू नये आणि त्यासंबंधित आमचे वरिष्ठ आहेत ते काय ती दखल घेतील. आपण या याच्या ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करू नये असा मी सूचक इशारा देत आहे या ठिकाणी. राहिली गोष्ट दुसरी गोष्ट, सरपंचांनी ज्याप्रमाणे सांगितलं दोन दगडावर पाय ठेवून आहेत साईप्रसाद काणेकर, मी त्यांना सांगू इच्छितो सर्वप्रथम मी कुठच्या दगडावर आहे काय आहे ते बघण्यासाठी माझे पक्षप्रमुख किंवा माझे वरिष्ठ समर्थक आहेत, त्यामुळे त्याची काळजी तुम्ही करू नये. आणि मला वाटतं दीपकभाई, आमदार दीपकभाई आणि माझं नातं हे आमचं खूप जवळचं आहे, घरगुती पण नातं आहे. आणि वेळोवेळी दीपकभाई कुठच्याही विकास कामासाठी मी निधी मागायला गेल्यावर ते कधीच नाही म्हणत नाही. ह्याचा कदाचित यामुळे पोटशूळ त्यांना उठला असेल तर त्यांनी काय ते त्या स्वतःचा उपाय आपण करावा. दीपकभाईंनी बांदा शहरासाठी वेळोवेळी भरपूर निधी दिलेला आहे आणि यापुढे दीपकभाईंकडे निधी मागण्यासाठी जर जावं लागलं बांदा गावाच्या विकासासाठी तर मी नक्कीच जाईन, याची काळजी सरपंचांनी करू नका. कारण बांदा गावाचा विकास होणे हे माझ्यासाठी सर्वप्रथम महत्वाचं आहे. त्यासाठी कुठच्याही नेत्याकडे मी बरं खासदार राणे साहेबांकडे जावं लागलं बांदा गावाच्या विकासासाठी निधी आणला तरी पण मी जाईन, त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि मी सरपंचांना प्रश्न विचारतो, तुम्ही जे आता युतीचे आमदार आमदार म्हणून मिरवतात, दोन हजार एकोणीस साली जेव्हा निवडणूक होती तेव्हा दीपकभाई हे युतीचेच आमदार म्हणून तिकीट मिळालं होतं आणि ते उमेदवार म्हणून उभे राहिले होते, तेव्हा आपण त्यांच्या विरुद्ध काम करून त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला. युती धर्म किती पाळला हे सर्व जनतेला ज्ञात आहे. बांदा भाजपने पूर्णपणे विरोधी पक्षाचं काम केलेलं होतं दीपकभाईंना पाडण्यासाठी, त्यामुळे आणि आता मात्र दीपकभाई सत्तेत आल्यावर त्यांना दीपकभाईंचा पुळका येत आहे. त्यांनी का करतायत पुळका हे जनतेला माहित आहे. दुसरी गोष्ट, खासदार विनायक राऊत हे गोवा बॉर्डर म्हणजे बांदा ते चिपळूण एवढा मोठा मतदारसंघ यांच्याकडे आहे आणि वर्षाला फक्त पाच कोटी रुपयाचा निधी हा खासदार निधी असतो. आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यावेळी दीपकभाई हे शिवसेनेचे आमदार होते, वैभव नाईक हे कुडाळ मतदारसंघाचे आमदार होते. त्यामुळे राऊत साहेब खासदार आमचे निधी वाटप करताना ह्या दोन मतदारसंघामध्ये ते आमदार निधीतनं जी कामं आहेत ती सगळी करण्याचा प्रयत्न चालू होता. म्हणून खासदारांचा निधी कधी मागायची आम्हाला गरज पडली नाही आणि दीपकभाईंनी वेळोवेळी बांदा शहरासाठी भरपूर निधी दिला आहे आणि अजूनही त्या कामांची भूमिपूजन मला वाटतं बांदा ग्रामपंचायत सरपंच करतायत दीपकभाईंच्या कामांची भूमिपूजन. दुसरी गोष्ट, खासदार राऊत साहेब हे जो निधी पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधनं अध्यक्ष असताना त्यांनी मंजूर केलेला आहे. वॉर्ड नंबर एक मधील लोकांचे, सटमटवाडीतील लोकांची वेळोवेळी मागणी होती त्या रस्त्यासाठी. आम्ही अक्रम खान सरपंच असताना खासदार राऊत साहेबांच्या कानावर ही गोष्ट घातली आणि हा रस्ता दोन हजार वीस एकवीस मध्ये मंजूर झालेला आहे. परंतु त्यावेळी जे सरकार बदललं त्यानंतर नवीन सरकारने सर्व निधी हा रखडून ठेवलेला होता. त्याविरुद्ध वैभव नाईक, आमदार वैभव नाईक यांनी वेळोवेळी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या ऑफिसमध्ये किंवा पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या ऑफिसमध्ये जाऊन आवाज उठवला, आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर ही कामांच्या टेंडर होऊन ही कामे मार्गी लागलेली आहे आणि त्याचं भूमिपूजन हे खासदार राऊतांनी केलं. त्यामुळे याचं पूर्ण श्रेय हे खासदार राऊत साहेबांचंच आहे, कोणी दुसऱ्यांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये. आणि सर्वप्रथम मी सांगतो, आमच्या बांदा शहरासाठी आपण काय काय विकास कामे केली, दीपकभाईंनी किती विकास कामे केली याचा पूर्ण आधी अंदाज घ्यावा सरपंचांनी आणि मग यावर संबंधित भाष्य करावे. आणि माझं एक खुलं आव्हान आहे सरपंचांना की जर युतीचे आमदार म्हणून तुम्ही आता दीपकभाईंना म्हणत असाल, तुमचे युती सरकारचा आमदार आहे, युती सरकारचे मंत्री आहेत दीपकभाई, ठीक आहे, जरूर युतीमध्ये आहेत ते, आम्हाला आनंद आहे, ते युतीमध्ये राहावे, त्यांनी मंत्रीपद भूषवावे, पण सरपंचांनी उद्या जाहीर करावे की पुढील येणाऱ्या निवडणुकीत ते उघडपणे दीपकभाईंचं काम करतील. मी त्यांचा जाहीर सत्कार गांधी चौकात करेन.